त्यांनी आधी करार केला सल्लागार म्हणून आणि त्यांनाच काम दिलंय का एक? आणि दुसरं, ते जे तुम्ही आता ॲफिडेव्हिट वगैरे दाखवलं, सुमितनी ते टेंडर भरलं किंवा ते काय नक्की?
तर बघा, याच्यामध्ये सुमित ही जी कंपनी आहे तिने एका स्पॅनिश कंपनी बरोबर करार केला होता. महाराष्ट्रामध्ये इमर्जन्सी व्यवस्था ही आपल्याला प्लॅन करायची आहे, एक प्रोजेक्ट करायचा आहे आणि त्या प्रोजेक्टसाठी सुमितला कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं, जी स्पेनची कंपनी बँकरप्ट झालेली आहे, फक्त त्यांचं नाव वापरून तिथं करार झाला. आता हे सगळे त्याच्यावरचे फोटो आहेत. आता ह्याच्यानंतर ह्यांनी काय करायला पाहिजे होतं की ह्यांनी प्रोजेक्ट डिझाईन करायला पाहिजे होता आणि प्रोजेक्ट डिझाईन करत असताना मग नंतर टेंडर काढत असताना सुमितला कुठेही अधिकार नव्हता त्या टेंडरमध्ये सहभाग घ्यायचा, कारण की तुम्ही जर प्रोजेक्ट डिझाईन केला असेल तर मग तुम्हाला तिथं अधिकार नव्हता. पण त्याच्यामध्ये जे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला सांगितलं, याचं ॲफिडेव्हिट सुद्धा आहे आणि नोटरी सुद्धा केलेलं आहे. ह्याच्या खोलामध्ये आपण जर गेलो तर गव्हर्नमेंटच्या वेबसाईटचे फोटोज आमच्याकडे आहेत. तिथं ज्या लिंक टाकल्या गेल्या, जे टेंडर डॉक्युमेंट टाकलं गेलं, त्या टेंडर डॉक्युमेंटला सगळ्यांना एक डिजिटल ॲड्रेस असतो. तो ॲड्रेस कुठं गेला तर तो सुमितकडे जात होता. सुमितचे काही पदाधिकारी आहेत जे दुसऱ्या कंपनीमध्ये सुद्धा डायरेक्टर आहेत आणि त्या कंपनीमध्ये सुमितचे जे डायरेक्टर आहेत ते सुद्धा तिथं डायरेक्टर आहेत. आणि ह्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांनी डिझाईन केले त्याचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत की हे टेंडर सुमितच्याच लोकांनी डिझाईन केलं आणि हे टेंडर सुमितलाच मिळालं. पहिल्यांदा जेव्हा सुमितला मिळालं तेव्हा बीव्हीजी नाराज झाला आणि बीव्हीजी नाराज झाला आणि त्यांनी काही ठराविक मोठ्या मोठ्या नेत्यांना भेटल्यानंतर बीव्हीजीला सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट केलं गेलं. टेंडर जे पहिलं डॉक्युमेंट आलं होतं ते मग कॅन्सल झालं आणि नवीन टेंडर डॉक्युमेंट तिथं आलं. आणि आता हा कॉन्ट्रॅक्ट कुठेही बिडिंग न करता या तिन्ही लोकांना एकत्रित कन्सॉर्शियम देऊन तिथं देण्यात आलं. ह्याच्यामध्ये तर असं आहे की याच्या खाली तुम्ही बीड करू नका असं सुद्धा टेंडर डॉक्युमेंटमध्ये एक टर्म त्याच्यामध्ये दिली गेली आहे. म्हणजे याच्यामध्ये सरळ सरळ हा दलालीचा प्रकार आहे. बसल्या बसल्या मोठ्या प्रमाणात पैसा काढला गेला आणि तो कदाचित इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात हा येणार आहे. आणि ह्याच्यावर जर कोणाला सत्तेत असणाऱ्या लोकांना आक्षेप असेल, ही फाईल घेऊन मी चर्चा करायला तयार आहे. तुमच्यात जर हिंमत असेल आणि इथं असणाऱ्या ज्या आरोग्यमंत्र्यांत जर हिंमत असेल तर मी इथं बसतो, तुम्ही इथं बसा आणि मीडियासमोर याच्यावर आपण चर्चा करू. पण आम्ही या भ्रष्टाचार या महाराष्ट्रामध्ये होत असताना कुठेही शांत बसणार नाही. पीएम म्हणतात.
सुमितचे संचालक कोण आहेत?
साळुंके नावाचे एक व्यक्ती आहेत, पिंपरी चिंचवडचे ते आहेत, नवीन व्यावसायिक आहेत. सुमित ही कंपनी टॉयलेट धुण्यासाठी
फॉर्मेशन कधीच आहे?
फॉर्मेशन तसं जुनं आहे, पण ह्या कंपनीला म्हणजे अमित साळुंके म्हणून आहेत, ते सीईओ आणि डिरेक्टर आहेत, मुंबईत पिंपरी चिंचवडचे आहेत. त्याच्यामध्ये मी जे डॉक्युमेंट दाखवलं होतं त्यात प्रदीप रेड्डी नावाच्या एका व्यक्तीने सुद्धा डिझाईन केलं होतं, ते एका सिस्टर कंपनीमध्ये डायरेक्टर आहेत. त्याच्यानंतर अजून एक महिलेचं नाव आहे, त्या सुद्धा तिथंच तिथं काम करतात. त्यामुळे पूर्णपणे पेपर यांनीच सेट केला, यांनीच परीक्षा दिली आणि पास सुद्धा झालं.
प्रोजेक्ट डिझाईनचं काम केव्हा दिलं होतं?
प्रोजेक्ट डिझाईनचं काम जे दिलं गेलं होतं ते दावोसला दिलं गेलं होतं. ते दावोसला 2023ला, मी मगाशी तुम्हाला तारीख सांगितली, त्या तारखेला ते
पलीकडे.
दावोसला दिलं गेलं होतं. त्याचे डिटेल्स तुम्हाला प्रेस नोटमध्ये दिलेत, त्यामुळे ते मिळून जातील.
ठीक आहे. तुमच्याकडे पुरावे आहेत या सगळ्या संदर्भातले?
100% पुरावे आहेत.
तुम्ही ऑफिशियल कंप्लेंट लॉन्च केली का?
आता का गेल्या वेळेस जेव्हा मी इथं आलो होतो, दूध चोरीच्या बाबतीत, दूध दलालीच्या बाबतीत मी पत्र लिहिलेलं आहे. मी पत्र PMO ऑफिसला सुद्धा दिलेलं आहे, कारण त्यांनी स्वतः सांगितलं होतं ते कुठेही चोरी होऊन देणार नाही आणि तिथं भ्रष्टाचार होऊन देणार नाही. त्या ऑफिसला दिलेलं आहे, CMOला आपण दिलेलं आहे, त्याच्याचबरोबर अँटी करप्शनला दिलेलं आहे, त्याच्याचबरोबर आपलं लोक आयुक्ताला आपण दिलेलं आहे. त्यामुळे ते पत्र दूध चोरीबद्दल आणि त्याच्याचबरोबर आपल्या अन्न चोरीबद्दल दिलेलं आहे. तसंच आम्ही ही कंप्लेंट करणार आहे, पण हा लढा माझ्या एकट्याचा नाही. त्यामुळे मी इथं सामान्य लोकांना विनंती करतो, पुढाकार घ्या. हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला देतो. तुमच्यातले स्वच्छ चरित्र्याचं जो कोणी असेल, जो कोर्टात जायला तयार आहे, हे सगळे डॉक्युमेंट देतील. मी तुम्हाला आश्वासित करतो, हे डॉक्युमेंट इतक्या पुराव्यासकट आहे की तुम्ही 6,500, आपण सर्वजण मिळून 6,500 कोटी या सरकारचे हे थांबवू शकतो आणि हे पैसे आपल्या सर्वांचेच वाचणार आहेत.
बरं, बीडमध्ये
दादा, तुम्ही असं म्हणालात की फाईल अर्थ खात्याकडे गेलेली आहे. मग अर्थमंत्री नेमकं कोण होते त्यावेळेस, devendrafadnavis का ajitpawar?
प्रत्येक फाईल हे अर्थमंत्र्यांकडे जाते. जो विषय कोर्टामध्ये गेला होता स्वच्छतेचा, हॉस्पिटलच्या 67 कोटीवरनं डायरेक्ट 650 कोटीवर जे आकडा नेला गेला वर्षाला, त्याच्यामध्ये 450 कोटी वर्षाचं भ्रष्टाचार होता. ती सुद्धा फाईल फायनान्स मिनिस्टर साहेबांकडे गेली होती. आता कोर्टाने त्याच्याकडं ताशेरे ओढले, ते थांबलं. पण आता टेंडर थांबलं असलं तरी भ्रष्टाचार तर होणार होता, इंटेन्शन होतं. आता ही फाईल सुद्धा फायनान्स मिनिस्टर साहेबांकडे गेली असावी. त्यांनी त्याच्याकडे का दुर्लक्ष केलं हे मला माहीत नाही. आणि फायनान्स मिनिस्टरकडेच जाते अशी नाही, सगळ्या फाईल या फायनान्स मिनिस्टर साहेबांकडे पण जातात आणि devendrafadnavis साहेबांकडे पण जातात. त्यामुळे दोघांना या बाबतीतलं माहिती असावी. आणि सगळ्यात मोठा घोळ असा आहे की टेंडर डॉक्युमेंटमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की एका कॅबिनेट मीटिंगमध्ये हा विषय घेतला होता, पण त्या कॅबिनेट बैठकीचे आम्ही मिनिट्स बघितले, जे काय सरकार जाहीर करतं त्याच्यामध्ये कुठेही या अँब्युलन्सच्या कराराबद्दल, टेंडरबद्दल मेन्शन सुद्धा केलं गेलं नाही. म्हणजे ज्या तारखेचं मेन्शन झालं की कॅबिनेट बैठकमध्ये आम्ही हा मुद्दा घेतला, त्या कॅबिनेट बैठकीच्या MOM मध्ये, मिनिट्स ऑफ मीटिंगमध्ये जे सरकारने जाहीर केलेलं आहे त्याच्यामध्ये याच्याबद्दल कुठेही काहीही लिहिलं गेलं नाही.
तुम्ही ज्या किमती अँब्युलन्सच्या किमती वाढल्याचं आहे 33 लाख ओपन मार्केटमध्ये घेतली, तर आता बिडिंगमध्ये किंवा टेंडर मागवल्यावर ज्या कंपन्या सहभागी होतील त्यांनाच ते हे मिळतं. तर आता आपण असं एकदम म्हणू शकतो का, इतरांचे जो 33 लाखाने देणारा होता तो का नाही सर, अशा कुठल्या कंपन्या होत्या त्या का नाही त्याच्यात सहभागी?
याच्यामध्ये असं आहे की त्यांना अनुभवाची अट टाकली गेली. अनुभवाची अट ही स्पॅनिश स्टँडर्ड प्रमाणे दिली गेली, म्हणजे 5 मिनिटामध्ये झालं पाहिजे, 10 मिनिटामध्ये.